पाहूयात विस्तृत बातम्या. विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी गोरक्षकावर खालच्या पातळीवर टीका केली आहे. राजरोसपणे गायींची कत्तल करणाऱ्यांची सुपारी दोघांनी घेतली असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन चौगुले यांनी येथे केला. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान या संघटनेतर्फे येथील मारुती चौकातील शिवतीर्थसमोर शुक्रवारी आमदार सदाभाऊ खोत, आमदार इद्रिस नायकवडी यांनी गोरक्षकावर केलेल्या टीकेबद्दल जोरदार निदर्शने करण्यात आली. दोन्ही आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडण्यात आला. चौगुले म्हणाले, अनेक ठिकाणी गायींची कत्तल केली जाते, त्यांच्याकडे धारदार शस्त्रे असतात, तरीही जीवाची बाजी लावून अनेक गोरक्षक गायींची सुटका करून आणतात. या गायींच्या कत्तलीबद्दल सदाभाऊ बोलत नाहीत. अनेक प्रामाणिक गोरक्षक गोवंशाचे रक्षण करतात, मात्र सुपारी घेऊन त्यांच्यावर सदाभाऊ नायकवडी यांनी आरोप केले आहेत, परंतु यापुढे असे आरोप आम्ही सहन करणार नाही. ते पुढे म्हणाले, कडकनाथ कोंबडी प्रकरणात घोटाळा करताना सदाभाऊंना शेतकरी आठवले नाहीत. सत्तेत असणारे हे आमदार गोरक्षणाच्या बाबतीत विरोधात भूमिका घेत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांचे गोधन वाचवण्यासाठी तसेच कत्तलखान्याकडे गोधन जाणार नाही यासाठी प्रयत्न करावेत. आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, परंतु यापुढे गोरक्षकावर आरोप केले तर रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल. काही हप्तेखोर बोगस गोरक्षक सध्या कार्यरत झाले आहेत, त्यांचा बंदोबस्त आम्ही करू. यावेळी संघटनेचे अभिमन्यू भोसले, राज पडळकर, विनायक एडके, श्रीकांत माने, बबन सोलणकर, संदीप जाधव, रामभाऊ जाधव, राजू जाधव, पिंटू माने, विक्रांत कोळी, सागर राजपूत, लक्ष्मण मंडले, जयदीप सदामते, दिगंबर साळुंखे, अजिंक्य बोळाज, मोहन शिंदे, प्रशांत जमदार आदींसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण महाराष्ट्रातले जे तमाम गोरक्षक आहेत, जे स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या पवित्र अशा गायींचं आणि गोधनचं संरक्षण करतात, अशा गोरक्षकांबद्दल ज्या सांगली जिल्ह्यातले विधान परिषदेचे दोन आमदार आहेत, एक सदा खोत आणि हा इद्रिस नायकवडी, यांनी जे खालच्या स्तरावरती जाऊन त्यांच्यावरती आरोप केलेत, त्याचबरोबर मकोकासारख्या कायद्याची कलम लावण्याची मागणी केली, याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. खरं तर त्यांनी ह्या सगळा ही माहिती घ्यावी. गोरक्षण स्वतः करताना एवढं सोपं नाही. कत्तलखान्यामध्ये घुसून त्या गायी सोडवल्या जातात. गायींच्या ट्रकमध्ये जिथे एक दोन गायी किंवा बैल न्यायची परवानगी आहे, 16-16 18 गायी कोंबून भरलेल्या असतात. स्कॉर्पिओ स्विफ्ट सारख्या छोट्या गाड्यांमध्ये कोंबून या बैलांना आणि गायीला नेलं जातं, हे सदाभाऊला दिसत नाही. शेतकऱ्यांचं नाव पुढे करून कुठल्या तरी कसायांची सुपारी घेऊन अशा पद्धतीचं गोरक्षणाला विरोध करणं, याचा आम्ही निषेध करतोय. आज मिलिंदजी एकबोटे आहेत, पंडितराव आहेत, त्यानंतर शिवशंकर स्वामी, सूर्या सिंग, अजय रेड्डी असे गोरक्षक आम्ही बघतोय जे स्वतःचं म्हणजे जीव धोक्यात घालून करत असतात. आजपर्यंत त्यांच्यावरती कुठले आरोप नाहीत. मात्र कुठला तरी एक फर्जी गोरक्षकचा उदाहरण देऊन या सगळ्यांना बदनाम करायचं काम चालू आहे. आणि जे सदा पाटील, सदा खोत जे लँग्वेज वापरतात, नांगराचा फाळ, त्यांना सांगू इच्छितो, जे गोरक्षक स्वतःच्या जीवावर उदार होऊन या कसाईंच्या तावडीतून गायी सोडवतात, त्या कत्तलखान्यामध्ये घुसून त्यांच्या हातात तलवारी आहेत, सत्तूर आहेत, अशा परिस्थितीतून गायी सोडवतात, ते तुमच्या नांगराची वाट बघत बसणार नाहीत. तुम्हाला जर अशी भाषा तुमची राहिली तर तुमच्यापर्यंत घुसून वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. या प्रामाणिक गोरक्षकांच्या पाठीशी आम्ही सदैव आहे. सदाभाऊंना जर एवढीच काळजी असेल शेतकऱ्यांची तर आम्ही त्यांच्यासोबत येतो. हे सत्तेतले दोन्ही आमदार आहेत. आपण शासनाकडे मागणी करून मुख्यमंत्र्यांकडून या शेतकऱ्यांच्या ज्या कत्तलीसाठी जाणारं गोधन आहे त्याच्यासाठी आपण अनुदान मागूया. कत्तलखान्यामध्ये गोधन जाणारच नाही याची आपण काळजी घेऊया. यासाठी आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. पण मात्र महाराष्ट्र शासनानं जो कायदा केला आहे, गोहत्या बंदीचा कायदा आहे, तो हा कायदा तसाच राहिला पाहिजे. आणि याच्यामुळे वाचणारं पशुधन हे लाखोंच्या संख्येत आहे. प्रत्येक ईदच्या आणि सणाच्या दिवशी हजारो गायी आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये सापडत आहेत. त्यामुळे मी या सदा खोतला आणि इद्रिसला हा इशारा देतोय की कृपया गोरक्षकांच्या बाबतीत बोलताना भान ठेवून बोला. आज आम्ही फक्त प्रातिनिधिक एक इशारा द्यायसाठी हे निदर्शनं घेतलेली आहेत. पुढे जर तुमची वक्तव्य अशी राहिली तर आम्हाला महाराष्ट्रामधल्या सगळ्या गोरक्षकांना घेऊन मैदानात उतरून तुमच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल. कदाचित तुमच्या घरापर्यंत सुद्धा आम्हाला यावं लागेल.